नमस्कार मित्रांनो, मी धीरज अंकुशकर तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर आज आपण आपले सरकार पोर्टलवरून सिटीजन लॉग इन किंवा पब्लिक लॉग इनमधून SEBC certificate म्हणजे ज्याला आपण मराठा जात प्रमाणपत्र म्हणतो, तर यासाठी अप्लाय कसं करायचं इत्यादी प्रकारची संपूर्ण अशी माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच यासाठी लागणारे कोणकोणते कागदपत्रे आहेत त्याच्याबद्दलची सुद्धा माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओच्या शेवटी मी काही महत्त्वाची माहितीसुद्धा सांगणार आहे. तसेच चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ही माहिती उपयुक्त वाटल्यास आपल्या मित्रांना ही माहिती शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. सर्वात अगोदर तुम्हाला या पोर्टलवरती आल्यानंतर इथे एक नोटीस लावण्यात आलेली आहे. Please note that no physical visit is required. या पोर्टलवरून तुम्ही स्वतःचं कागदपत्रे काढत असाल तर तुम्हाला कोणतेही डॉक्युमेंट नेऊन द्यायची गरज नाही असा त्याचा अर्थ होतो. तर आता नवीन अकाउंट तुमचं या ठिकाणी असणं गरजेचं आहे. त्यासाठी new युजर रजिस्टर हिअरवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुमचा डिस्ट्रिक्ट, तुमचा जिल्हा निवडायचा आहे, मोबाईल नंबर टाकायचा आहे, सेंड OTPवरती क्लिक करायचं आहे. तुमचं ऑलरेडी अकाउंट असेल तर तुम्ही हा पार्ट स्किप करू शकता. सेंड OTPवरती क्लिक केल्यानंतर OTP येईल, तो OTP इथे टाकायचा आहे. त्यानंतर युजर नेम तयार करायचा आहे. युजर नेममध्ये तुम्ही तुमचा मोबाईल नंबर किंवा तुमचा आधार नंबर इथे वापरू शकता. आणि चेक युजर अवेलेबिलिटी या ऑप्शनवरती क्लिक करून चेक युजर अवेलेबिलिटीवरती you can use this user name असा मेसेज आला पाहिजे, तर तुम्ही तुमचा युजर नेम वापरू शकता. त्यानंतर एक पासवर्ड तयार करायचा आहे. पासवर्डमध्ये तुमचं नाव @123 किंवा याच्या व्यतिरिक्त तुम्हाला अल्फाबेट, नंबर आणि स्पेशल कॅरेक्टरचं कॉम्बिनेशन करून तुम्हाला पासवर्ड तयार करायचा आहे. तर आता मी इथे OTP टाकतो आणि युजर नेम अवेलेबल आहे की नाही चेक करतो. तर आता हे बघा, मी टाकलेला आहे युजर नेम, तुम्ही अवेलेबल आहे म्हणते युजर नेम यूज करू शकता. आता पासवर्ड टाकायचा आहे, पासवर्ड कन्फर्म करायचा आहे, इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे, त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिकली डेट ऑफ बर्थ टाकायची, एज ऑटोमॅटिकली आणि डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून रजिस्टर नावाच्या ऑप्शनवर क्लिक करायचं. अशा पद्धतीने तुमचं अकाउंट सक्सेसफुल तयार होऊन जाईल, तुमच्या मोबाईलला मेसेज येईल. त्यानंतर हेच युजर नेम आणि पासवर्ड टाकून तुम्हाला जिल्हा निवडून लॉग इन करायचं आहे. अशा पद्धतीने या ठिकाणी मी लॉग इन झालेला आहो. ज्यांचं अकाउंट तयार केलेलं असेल त्यांना डायरेक्ट इथून पुढची प्रोसेस करायची आहे. तर आता लॉग इन झाल्यानंतर लेफ्ट साईडला रेव्हेन्यू डिपार्टमेंट इथे जे काही ऑप्शन आहे ते शोधायचं आहे. सब डिपार्टमेंटमध्ये पुन्हा एकदा यायचं आहे आणि इथे तुमची जी काही सर्व्हिस आहे ते सिलेक्ट करायची आहे, रेव्हेन्यू सर्व्हिस. आणि त्यानंतर लेफ्ट साईडला सर्व्हिस लिस्ट दिसेल, तिथे क्लिक करायचं आहे. त्यानंतर पुन्हा एकदा कास्ट सर्टिफिकेटवरती क्लिक करायचं आहे. इथे कोणकोणते तुम्हाला डॉक्युमेंट लागणार आहेत कास्ट सर्टिफिकेटसाठी, रेसिडंट प्रूफ असेल, आयडेंटिटी प्रूफ असेल, कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही एक डॉक्युमेंट कोणतेही देऊ शकता, यामध्ये लिस्ट पाहू शकता. अदर डॉक्युमेंटमध्ये कोणकोणते डॉक्युमेंट तुम्हाला अपलोड करायचे आहेत ते सुद्धा तुम्ही इथे पाहू शकता. तर तुम्हाला जे काही तुमचे कास्ट क्लेम करणारे डॉक्युमेंट असतील, जसं की TC वगैरे, महसुली पुरावे इत्यादी जे काही महत्त्वाचे डॉक्युमेंट्स असतात, वंशावळ वगैरे, ते तुम्हाला इथे अपलोड करावे लागतात. TC असेल, जे काही ॲप्लिकंट आहेत, ॲप्लिकंट म्हणजे जे काही अर्जदार आहे, ज्यांच्या नावाने तुम्ही अकाउंट तयार केलेला आहे तो अर्जदार किंवा ॲप्लिकंट असतो आणि ज्यांच्यासाठी तुम्हाला सर्टिफिकेट काढायचं आहे तो बेनिफिशियरी किंवा लाभार्थी असतो. तर आता एवढ्या डॉक्युमेंटची लिस्ट आहे, तुम्ही संपूर्ण डॉक्युमेंट पाहून घ्या. यामध्ये कोणकोणते डॉक्युमेंट्स आहेत, कोणते तुम्ही अपलोड करू शकता ते पाहिल्यानंतर सर्व तुम्हाला इथे कास्ट सर्टिफिकेट 45 दिवसाचा कालावधी आहे, लवकर मिळते. त्यानंतर डिझाईन ऑफिसर कोणातर्फे मिळते, फर्स्ट अपील आणि सेकंड अपील कलेक्टर असते, फर्स्ट अपील ॲडिशनल कलेक्टर असते. कंटिन्यूवरती क्लिक केल्यानंतर तुम्हाला कास्ट सर्टिफिकेटचं ऑप्शन दिसेल. इथे तुम्हाला कोणती कोणती कास्ट सर्टिफिकेट तुम्ही काढू शकता इथून? SC, ST, OBC असेल, त्यानंतर VJNT caste certificate, त्यानंतर बुद्धिझमचं certificate, caste certificate of the GOI post, त्यानंतर caste certificate, caste SEBC certificate आणि सेंट्रल गव्हर्नमेंटची सुद्धा कास्ट सर्टिफिकेट इथूनच तुम्ही काढू शकता. तर आता आपल्याला SEBCचं काम आहे म्हणून मी ते SEBC select केलं आणि पुढे आले. पुढे आल्यानंतर आता आपल्याला फॉर्म भरायचा आहे. फॉर्म भरण्यासाठी सॅल्युटेशन निवडायचं आहे. अगोदर ज्यांच्या नावाने अकाउंट तयार केलेलं आहे, म्हणजेच आपले वडील किंवा आई, मोठी व्यक्ती, त्यांचं इथे नाव ऑटोमॅटिक येऊन जाईल इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये. फक्त फादर सॅल्युटेशन निवडायचं आहे. फादरचं नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये, मराठीमध्ये ऑटोमॅटिक येऊन जाईल. त्यानंतर डेट ऑफ बर्थसुद्धा ऑटोमॅटिक, मोबाईल नंबर येईल. फक्त ऑक्युपेशन निवडायचं आहे. इत्यादी माहिती टाकल्यानंतर ॲड्रेस डिटेलमध्ये यायचं आहे. जे काही ॲड्रेस प्रूफ आहे आपलं, त्यावरती बघून तुम्हाला ॲड्रेस टाकायचा आहे तुमचा. त्यानंतर जिल्हा ऑटोमॅटिक येईल, तालुका टाकायचा आहे आणि तुमच्या गावाचं किंवा शहराचं नाव टाकायचं आहे. त्यानंतर पिनकोड इथे टाकायचं आहे. एवढी माहिती टाकल्यानंतर तुम्हाला आता जे काही relation of beneficiary with applicant, यामध्ये तुम्हाला तुमचं सन, तुमची स्वतःसाठी काढणार असाल, मुलगा असाल तर तुम्हाला सन निवडायचं आहे, मुलगी असेल तर डॉटर निवडायचं आहे. हे तुम्हाला रिलेशन निवडायचं आहे आणि जे काही बेनिफिशियरीची डिटेल आहे ती टाकणं आवश्यक आहे. तर आता आपण या ठिकाणी बेनिफिशियरी डिटेल टाकून घेऊया. तर आता या ठिकाणी या केसमध्ये मुलासाठी काढायचं आहे म्हणून मी इथे सन ऑप्शन सिलेक्ट करतो. तुम्हाला मुलीसाठी काढायचं असेल तर तुम्ही डॉटर निवडू शकता. बेनिफिशियरी डिटेल टाकणं आवश्यक आहे, अन्यथा तुम्हाला जे काही सर्टिफिकेटवरती तुमचं नाव येणार नाही. तर आता मी ते ग्रँडसन अशी रिलेशन तुम्ही पाहू शकता. जे काही ॲप्लिकंटसोबत कोणतं रिलेशन आहे बेनिफिशियरीचं, ते तुम्हाला इथे टाकायचं आहे. त्यानंतर बेनिफिशियरी डिटेलमध्ये ही माहिती महत्त्वाची आहे. तर मुलगा असेल तर कुमार निवडायचा आहे, मुलगी असेल तर कुमारी इथे तुम्हाला सॅल्युटेशन निवडायचं आहे. त्यानंतर फुल नेममध्ये इंग्लिशमध्ये नाव टाकायचं आहे. जसं आधार कार्ड किंवा एज्युकेशनल डॉक्युमेंटवर नाव असेल तसं तुम्हाला इथे नाव टाकायचं आहे इंग्लिशमध्ये. त्यानंतर मराठीमध्ये ऑटोमॅटिक नाव येऊन जाईल. बेनिफिशियरी डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला खाली परमनंट ॲड्रेस विचारेल, तर परमनंट ॲड्रेसमध्ये तुम्हाला येस करायचं आहे. आणि हा बेनिफिशियरी डिटेल टाकल्यानंतर तुम्हाला जे काही बेनिफिशियरी फादर डिटेल आणि बेनिफिशियरी फादर ॲड्रेस हे दोन ऑप्शनसुद्धा येऊ शकतात एक्स्ट्रामध्ये. मला इथे आलेले नाही आहे, तर तुम्हाला ते सुद्धा माहिती इथे भरायची आहे. आणि त्यानंतर कास्टची डिटेल टाकायचे. कास्टमध्ये तुमचे कास्ट मराठा सिलेक्ट करायचे, कॅटेगरी ऑटोमॅटिक येईल. रिलिजनमध्ये हिंदू निवडायचं आहे, सबकास्टमध्ये मराठा टाकू शकता. मदर टंग आणि डायलेक्ट म्हणजेच मातृभाषा इथे तुम्ही माहिती टाकू शकता, मॅन्डेटरी नाही आहे. जर तुमची सिलेक्ट कास्टमध्ये कास्ट निवडता येत नसेल तर तुम्हाला खाली मी मेल ID देतो, त्या मेलवरती तुम्हाला मेल करायचा टेक्निकल टीमचा, तुमचं सोल्युशन होऊन जाईल. त्यानंतर बाकी आता इथे काही बाकीची माहिती भरण्याचं कारण नाही आहे, ही माहिती नाही भरली तरी चालेल. फक्त जी काही रेड स्टारने चिन्हांकित केलेली माहिती आहे ती माहिती भरणं आपल्याला आवश्यक आहे. तर आता बेनिफिशियरी अदर डिटेलमध्ये इथेसुद्धा काही माहिती तुम्हाला भरण्याचं काही काम नाही आहे, नाही भरली तरी काही प्रॉब्लेम नाही, पण जे काही मॅन्डेटरी माहिती आहे ती तुम्हाला भरणं आवश्यक आहे, अन्यथा तुमचा जे काही फॉर्म आहे तो सबमिट होणार नाही. तर ते तुम्हाला बेनिफिशियरी फादरची जी काही डिटेल आहे आणि ॲड्रेस डिटेल आहे ते तुम्हाला टाकायची आहे. तर माझ्या केसमध्ये ऑप्शन आलेला नाही आहे तो. आता अटॅचमेंट टू बी अटॅच हे महत्त्वाचं आहे. यामध्ये evidence of support of this जे काही शेड्यूल कास्ट आहे क्लेमसाठी, तर हे SCचं नाही आहे म्हणून त्याच्यामुळे मी इथे नो केलेला आहे. त्यानंतर extract of the birth register in respect of applicant or his father or relative. तर जे काही आपला निर्गम उतारा असतो आपल्या जे काही अर्जदार असेल किंवा त्यांच्या वडिलाचा, ते तुमच्याकडे असेल तर इथे यस करायचं आहे. आणि कोणतं डॉक्युमेंट आहे त्या संदर्भातलं, तर इथे TC किंवा तुम्ही एक्स्ट्रॅक्ट टाकू शकता. त्यानंतर extract of primary school admission register of the applicant. आता इथे प्रायमरी स्कूलचा जे काही रजिस्टर ऑफ जे काही अर्जदार आहे त्यांच्या प्रायमरी शाळेचा निर्गम उतारा किंवा TC इथे मागितलेली आहे, तर इथे येस करायचं आहे. आणि तुम्हाला इथे TC किंवा तुम्ही जे काही निर्गम उतारा असेल किंवा प्रायमरी स्कूल एक्स्ट्रॅक्ट असं तुम्ही इथे टाकू शकता. तर हे जे तुम्ही डॉक्युमेंट क्लेम करणार आहात, तुमची कास्ट ज्या डॉक्युमेंटने क्लेम होणार आहे त्या संदर्भातली माहिती आहे. त्यानंतर पुढचा primary school leaving certificate of applicant or his father, प्राथमिक शाळेचे TC किंवा निर्गम उतारा त्या स्वतःचा किंवा त्यांच्या वडिलाचा अर्जदारांच्या इथे तुम्हाला लागणार आहे. तर ते जे काय तुम्ही डॉक्युमेंट देसाल ते तुम्हाला तिथे डिस्क्रिप्शनमध्ये लिहायचं आहे. पुढचा आहे documentary evidence in regard to the schedule caste. तर शेड्यूल कास्ट नाही आपलं, त्याच्यामुळे इथे नो केलेलं आहे. अँड ऑर्डिनरी प्लेस ऑफ, त्यानंतर पुढचं आहे an extract of service record. तर सर्व्हिस रेकॉर्डचा सुद्धा मी नो केलेला आहे, काही आपल्याकडे पुरावा नाही. Copy of validity certificate if any of the father or relative which issue by the scrutiny committee. तुमच्याकडे काही व्हॅलिडिटी सर्टिफिकेट असेल तर ते रिलेटिव्हचं वगैरे जे की कमिटीने दिलेलं आहे ते असेल तर तुम्ही इथे यस करू शकता. मराठा संदर्भात असणं असेल तर, नसेल तर नो करायचं आहे. कॉपी ऑफ रेव्हेन्यू रेकॉर्ड ही महत्त्वाचं आहे. महसुली पुरावा तुम्हाला पंचायत रेकॉर्ड if any असेल तर इथे यसच करायचं आहे. आणि इथे कोतवाल बुक एक्स्ट्रॅक्ट इथे तुम्ही टाकू शकता. नंतर पुढचा अदर रिलेव्हंट डॉक्युमेंट एव्हिडन्स काही असेल तर इथे यस करायचं आहे आणि इथे वंशावळ तुम्ही इथे टाकू शकता डिस्क्रिप्शनमध्ये. अशा पद्धतीने तुम्हाला डॉक्युमेंटची माहिती द्यायची आहे आणि यस की नो जे डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल ते यस करायचं आहे, त्या डॉक्युमेंटचं नाव लिहायचं आहे. अशा पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित यस नो करायचं आहे. तर आता जे काही रेड स्टार नाही ते तुम्हाला महत्त्वाचं आहे. Evidence of applicant original village town, the evidence of the applicant original village town म्हणजे ज्या गावात तुम्ही राहता त्या संदर्भात तुमच्याकडे काय पुरावा आहे ते तुम्हाला मागितलेलं आहे. तर इथे यस करायचं आणि इथे रेशन कार्ड लिहायचं आहे. तर रेसिडेन्स प्रूफ म्हणून आपण रेशन कार्ड देत असतो, त्यामुळं तुम्हाला इथे रेशन कार्ड इथे डिस्क्रिप्शनमध्ये माहिती टाकायची आहे. इथे आपल्याला जे काही रेसिडेन्स प्रूफचा पुरावा मागितलेला आहे त्याच्यामुळं आपण इथे रेशन कार्ड देऊ शकतो इथे. त्यानंतर whether the father is relative obtain the schedule caste, पुन्हा एकदा शेड्यूल कास्ट ऑप्शन आहे, इथे मी नो केलेला आहे. त्यानंतर affidavit attach between herewith 2 and 3. तर जे काही ॲफिडेविट आहे ते पाहू शकता. आता इथे ॲफिडेविट दाखवतो मी तुम्हाला 2 अँड 3 कशासाठी लागते हे. आता हे जे काही ॲफिडेविट आहे हे कुणाला लागते, SC, त्यानंतर जे काही schedule caste convert into Buddhism, denotified विमुक्त जाती, NT backward classes or special backward classes caste certificate by the applicant. तर एवढ्या कॅटेगरीसाठी याच्यामध्ये मराठा वगैरे तर कुठं नाव नाही, त्याच्यामुळं तुम्हाला हा जे काही ॲफिडेविट आहे हे ॲफिडेविट तुम्हाला इथे लागणार नाही.
तर बाकीचे कास्टसाठी क्लेम करत असेल तर ते लागणार आहे. त्यानंतर हे जे आहे हे थोडक्यात सांगायचं झालं तर हे डिक्लेरेशन तुम्हाला लागते वंशावळ आहे हे थोडक्यात सांगायचं झालं तर. तर वंशावळचा आपण वेगळा फॉर्म अपलोड करणार आहे, त्यामुळे हे सुद्धा तुम्हाला ॲफिडेविट द्यायचं काम नाही. जर तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला वंशावळ द्यायची असेल तर तुम्ही देऊ शकता. याच्यामध्ये जे काही सिग्नेचर वगैरे आहे वंशावळचाच फॉर्मॅट आहे हा. इथे तुम्ही पाहू शकता जे काही जनरलॉजी ट्री आहे इथे लिहून आहे. जनरली जी काही ट्री आहे म्हणजेच जे काही ट्री डायग्राम आपण म्हणतो किंवा जी काही वंशावळ आहे ते फॉर्मॅट तुम्हाला इथे अपलोड करायचं आहे नंतर. तर हेच फॉर्मॅट आहे. आता तुमच्याकडे ज्या फॉर्मॅटमध्ये उपलब्ध असेल ते तुम्हाला अपलोड करायचं. त्यानंतर पुढचं आहे तुम्ही कोणते SC कास्टसाठी कुठे ऑथॉरिटीकडे अप्लाय केलेलं आहे का, तर मी ते SC कास्टचं नो केलेलं आहे. त्यानंतर शेवटचं ऑप्शन आहे तुमच्या फॅमिलीमध्ये कुणाची व्हॅलिडिटी आहे का मराठाची, आणि रिझनमध्ये तुम्हाला एज्युकेशनल टाकायचा, do you need affidavit, इथे मी नो कर. सर्व माहिती एकदा चेक करून डिक्लेरेशन ॲक्सेप्ट करून सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर पुढची प्रोसेस टाकायची. सर्व बरोबर असेल तर सेव्ह ऑप्शनवरती क्लिक करायचं. त्यानंतर ॲप्लिकेशन नंबर मिळेल तुम्हाला आणि ओके करायचं. त्यानंतर पहिली स्टेप कंप्लीट झाली तर दुसरी स्टेपमध्ये तुम्हाला फोटो अपलोड करायचा आहे. 160 इथे विड्थ आणि 210मध्ये हाईट. अशा पद्धतीने तुम्हाला जे काही फोटो आहे तो ऑनलाईन वेबसाईटच्या माध्यमातून तयार करता येऊ शकतो. त्या पद्धतीने तुम्हाला फोटो तयार करायचा आणि अपलोड करायचा आहे. त्यानंतर proof of identity. Proof of आयडेंटिटीमध्ये तुम्हाला यापैकी कोणतंही एक डॉक्युमेंट तुम्ही देऊ शकता, तुमच्याकडे असेल तर, नसेल तर तुम्ही सोडून देऊ शकता. तर मी ते फोटो ऑफ ॲप्लिकंट इथे अपलोड करतो, पाहू शकता 6 नंबरच्या पॉईंटमध्ये. तर 75 ते 500 KBपर्यंत तुम्हाला सर्व डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. तर ऑनलाईन वेबसाईट आहे भरपूर, तुम्ही गुगलवर सर्च करून हे डॉक्युमेंट जे आहे ते कॉम्प्रेस करून घेऊ शकता. तर मी ते फोटो अपलोड केलेला आहे. त्यानंतर proof of address. Proof of ॲड्रेसमध्ये यापैकी तुमच्याकडे कोणते डॉक्युमेंट असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. तर मी ते आधार कार्ड अपलोड करतो ॲड्रेस म्हणून. जिथे आधार कार्ड असेल तिथे अपलोड करा. डॉक्युमेंट सर्व तुमचे वडिलाचे डॉक्युमेंट येणार आहे इथे ॲप्लिकंटचे, हे गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर मी इथे आधार कार्ड आणि इथे राशन कार्डसुद्धा अपलोड करतो. तर अशा पद्धतीने जसं मी सांगत आहे तशा पद्धतीने तुम्ही स्टेप फॉलो करा, तुमचा जे काही ॲप्लिकेशन फॉर्म आहे तो रिजेक्टमध्ये येणार नाही. त्यानंतर पाहू शकता 2 डॉक्युमेंट अपलोड केले. अदर डॉक्युमेंट, तर आता अदर डॉक्युमेंटमध्ये भरपूर असे डॉक्युमेंट आहेत. तर पाहू शकता अदरमध्ये तुम्ही जास्तीत जास्त डॉक्युमेंट देण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचा फॉर्म रिजेक्टमध्ये येणार नाही. तर अदरमध्ये तुम्हाला सुरुवातीला एक महत्त्वाचं म्हणजे डिक्लेरेशन द्यायला विसरायचं नाही आणि दुसरं जे काही फॅमिली ट्री ज्याला आपण म्हणतो ते वंशावळ ते तुम्हाला द्यायचं आहे. ते दोन गोष्टी द्यायच्या आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आता तुम्हाला इथे कोणते कोणते ऑप्शन आहे, तुम्हाला स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेटचं आहे 20 नंबरचा ऑप्शन, तर तिथे तुम्हाला TC upload करायची आहे वडिलाची. त्यानंतर कास्ट व्हॅलिडिटी असेल तर कास्ट व्हॅलिडिटीचा सुद्धा ऑप्शन आहे इथे 7 नंबरला. तर जे जे तुमच्याकडे अवेलेबल असेल तर copy of Kotwal book of uncle, तुमच्या काकाची जर तुमच्याकडे कोतवाल बुक असेल तर ते सुद्धा अपलोड करू शकता, किंवा वडिलाची असेल कोतवाल बुकाची नक्कल तर ते सुद्धा तुम्ही अपलोड करू शकता. तर मी ते कोतवाल बुक इथे कॉपी ऑफ फादरमध्ये इथे वडिलाची कोतवाल बुकाची नक्कल अपलोड करतो. त्यानंतर इथे अंकलची आवश्यकता नाही आहे. तर जे जे तुमच्याकडे डॉक्युमेंट आहे जास्तीत जास्त डॉक्युमेंट अपलोड करण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून तुमचं डॉक्युमेंट, तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते लवकर ॲप्रूव्ह होऊन येईल.
जे काही तुमच्या कास्टनुसार तुम्हाला जिथे जिथे तुमच्या कास्टचा उल्लेख आहे ते डॉक्युमेंट तुम्हाला इथे देणे गरजेचं आहे. तर आता दोन डॉक्युमेंट इथे झालेले आहे आपले अपलोड, पाहू शकता. 75 ते 500 KBमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट अपलोड करायचे आहे. त्यानंतर खाली आता आणखीन कोणते डॉक्युमेंट आपण देऊ शकतो, जसं की ते caste certificate of the relative, तुमच्या भावाचं घरामध्ये किंवा वडिलाचं, काकाचं, कुणाचं असेल कास्ट सर्टिफिकेट तर ते तुम्हाला इथे अपलोड करून घ्यायचं आहे. तर पाहू शकता मी इथे अपलोड केलेलं आहे. त्यानंतर आता इथे खाली व्हॅलिडिटी नाही आहे आपल्याकडे, तुमच्याकडे असेल तर तुम्ही देऊ शकता. त्याच्यानंतर खाली अजून कोणते डॉक्युमेंट आपण देऊ शकतो यापैकी तुम्ही पाहू शकता भरपूर अशी लिस्ट आहे डॉक्युमेंटची. तर तुम्ही जास्तीत जास्त अपलोड करा आणि डिक्लेरेशन द्यायला विसरायचं नाही, जे काही घोषणापत्र आहे ते, अन्यथा तुमचा रिजेक्टमध्ये फॉर्म येऊ शकतो. तर हे खाली सेल्फ डिक्लेरेशन तर इथे लिंक आहे, तिथून तुम्ही डाउनलोड करू शकता. प्रायमरी स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट, तर प्राथमिक शाळेची TC, ज्याला आपण प्रायमरी स्कूल लिव्हिंग TC ते अपलोड करायचे आहे. त्यानंतर इथे लिंक आहे सेल्फ डिक्लेरेशनची, इथे तुम्हाला क्लिक करायचं आहे. इथून या फॉर्मची तुम्हाला प्रिंट काढायची आहे. घोषणापत्र आहे, याच्यावरती फोटो चिटकवायचा आहे आणि जी काही माहिती आहे सर्व तुमच्या वडिलाची ती माहिती भरायची आणि अपलोड करायचं आहे अदर सेक्शनमध्ये. सर्व डॉक्युमेंट अपलोड केल्यानंतर तुम्हाला अपलोड नावाचं हिरव्या रंगाचं ऑप्शन आहे, इथे क्लिक करायचं, डॉक्युमेंट सेव्ह सक्सेसफुल होऊन जाईल, पाहू शकता. त्यानंतर तिसऱ्या स्टेपवरती आपण आलेलो आहोत. इथे तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर पेमेंटमध्ये तुमचं नाव, त्याच्यानंतर डेट ऑफ बर्थ, तुमचं नाव असेल, फी असेल किती आहे ते आणि ॲप्लिकेशनची डेट आहे, ते संपूर्ण माहिती पाहू शकता. कोणत्या सर्व्हिसेससाठी तुम्ही इथे पेमेंट करता ते सुद्धा पाहू शकता. ओके करायचं आहे. त्यानंतर क्रेडिट कार्ड, डेबिट कार्डवरती क्लिक करायचं आहे, प्रोसीड टू the payment मिळेल. अशा पद्धतीची रिसिप्ट मिळाल्यानंतर पाहू शकता याच्यावरती डेटसुद्धा आहे. आपलं पाहू शकता पेमेंट सक्सेसफुल झालेलं आहे, आपलं जे काही अर्ज आहे ते सक्सेसफुल सबमिट झालेलं आहे. ॲप्लिकेशन ID पाहू शकता, डेट पाहू शकता, कोणत्या तारखेला अपलोड केलेलं आहे आपण हे सर्व पेमेंट केलेलं आहे. त्यानंतर एक्सपेक्टेड डेट पाहू शकता. आता हे सध्या प्रोसेसमध्ये आहे. आता तुम्हाला हे सगळं झाल्यानंतर 5-6 दिवसानंतर पुन्हा एकदा लॉग इन करून चेक करायचं आहे. तर 5-6 दिवस झालेले आहे आपल्याला, तुम्हाला लॉग इन करायचं आहे. तर आता मी इथे लॉग इन करतो. युजरनेम जे तुमचा युजरनेम होता पासवर्ड टाकून कॅप्चा टाकून लॉग इन करायचं आहे. लॉग इन केल्यानंतर पाहू शकता अशा पद्धतीचा युजर इंटरफेस दिसणार आहे तुम्हाला. जर तुमचं काही कारणामुळे जर रिजेक्टमध्ये आलं तर तुम्हाला रिजेक्शनचे जे काही डॉक्युमेंट आहे ते कशा पद्धतीने अपलोड करायचे, कोणतं कारण कसं बघायचं, कोणत्या कारणामुळे रिजेक्ट झाला ते कारण कसं बघायचं, यावरती आपण व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्हाला व्हिडिओ मिळून जाईल तो शेवटी किंवा डिस्क्रिप्शनमध्ये तो व्हिडिओ पाहून तुम्ही तुमचे डॉक्युमेंट रिजेक्टमध्ये आलं तर री-अपलोड करू शकता. तर आता या केसमध्ये ॲप्लिकेशन ID, इथे कास्ट सर्टिफिकेटसाठी पेमेंट केलं होतं, पेमेंटची डेट, करंट स्टेटस इथे पाहू शकता अप्रूव्ह झालेला आहे. जर तुमचं रिजेक्ट झालं तर इथे करंट स्टेटसमध्ये इथे अप्रूव्ह ऑप्शन येणार नाही, इथे पेंडिंग युजर ॲक्शन, तुमचं जर रिजेक्ट झालं तर पेंडिंग युजर ॲक्शनमध्ये इथे एक ऑप्शन हायलाईट होईल, तर ते तुम्हाला पाहायचं आहे. तर मॅक्झिमम कालावधी 45 दिवसाचा आहे याच्यासाठी, परंतु 5-6 दिवसामध्ये सुद्धा हे ॲप्लिकेशन अप्रूव्ह होते. तुम्ही जर व्यवस्थित केलं तर, डॉक्युमेंट व्यवस्थित अपलोड केले तर काही प्रॉब्लेम नाही, 5-6 दिवसामध्ये सुद्धा अप्रूव्ह होते. एक्सपेक्टेड सर्व्हिस डिलिव्हरी डेट 15 नोव्हेंबर 2023. आता त्यानंतर ॲक्च्युअल सर्व्हिस डिलिव्हरी डेट पाहू शकता. आता तुम्ही म्हणाल की 21 मार्च 2023 रोजी एवढा लेट का आहे सर्टिफिकेट अप्रूव्ह झालेलं आहे, तर त्याचंसुद्धा कारण आहे. तर हे ज्यांचं कास्ट सर्टिफिकेट आहे त्यांचं हे रिजेक्शनमध्ये आलं होतं, फॅमिली ट्री आणि डिक्लेरेशन यांनी अपलोड केलं नव्हतं त्याच्यामुळं, तर त्यांनी जे काही डॉक्युमेंट आहे ते लवकर आणून दिले नाही आणि लेट दिले डॉक्युमेंट, त्याच्यामुळे हे डॉक्युमेंटसुद्धा त्याचं जे काही रिजेक्शन आहे, त्रुटी आहे, ते पूर्तता करण्यासाठी लेट झालं. या महिन्यामध्ये मार्चमध्ये अपलोड केलं आहे, त्याच्यामुळं हे जसं अपलोड केलं डॉक्युमेंट त्याच्या दुसऱ्या दिवशी हे अप्रूव्ह झालेलं आहे. तर लेट डॉक्युमेंट, लेट त्रुटीची जे काही पूर्तता आहे ते लेट केल्यामुळे हे सर्टिफिकेटसुद्धा लेट अप्रूव्ह झालेलं आहे. तर हे याचं कारण आहे. तुम्ही व्यवस्थित डॉक्युमेंट अपलोड करा, त्रुटीमध्ये आलं तर परत लवकर त्याला रिस्पॉन्स करा, तुमचासुद्धा सर्टिफिकेट लवकर येणार आहे. तर याचं लेट अपलोड केले डॉक्युमेंट म्हणून हे लेट अप्रूव्ह झालेलं आहे, हेच याचं महत्त्वाचं कारण आहे. तुम्ही लवकरसुद्धा अप्रूव्ह करून घेऊ शकता. तर आता मी याला डाउनलोडसुद्धा करून दाखवतो तुम्हाला. शेवटचं ऑप्शन आहे डाउनलोड सर्टिफिकेट, या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे. डाउनलोड सर्टिफिकेट या ऑप्शनवरती क्लिक केल्यानंतर तुमचं जे काही सर्टिफिकेट आहे ते PDF फाईलमध्ये इथे डाउनलोड होणार आहे. तर पाहू शकता आपलं सर्टिफिकेट फायनली इथे डाउनलोड झालेलं आहे. याच्यामध्ये तुम्ही कोणते कोणते डॉक्युमेंट इथे पाहू शकता. कास्ट सर्टिफिकेट ऑफ NTDसाठीचं हे काढलं होतं, तुम्ही कोणतंही काढू शकता तुमच्या कॅटेगरीचं. तर डॉक्युमेंट कोणते कोणते इथे अपलोड केले होते मी, हे व्हेरीफाईड झालेले आहे. स्कूल लिव्हिंग सर्टिफिकेट दिली होती, त्यानंतर कास्ट सर्टिफिकेट ऑफ the इथे रिलेटिव्हचं दिलं होतं, कॉपी ऑफ कोतवाल बुक, त्यानंतर photo of applicant, ration card, Aadhaar card, primary school leaving certificate, caste validity आणि अदर डॉक्युमेंटमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे घोषणापत्र आणि वंशावळ, म्हणजे ज्याला आपण फॅमिली ट्री म्हणतो, हे डॉक्युमेंट अपलोड करायचं विसरायचं नाही आहे. आणि कास्ट सर्टिफिकेट हे अप्रूव्ह झालेलं आहे, आउटवर्ड नंबर आहे इथे आणि जे काही कास्ट सर्टिफिकेटचा नंबर आहे ते इथे MRCच्या समोर असतो. ॲप्लिकंट डेटसुद्धा पाहू शकता ॲप्लिकेशनची. त्यानंतर बेनिफिशियरीचं नाव आपण जिथे टाकलं होतं तिथे इथे पाहू शकता वरती नाव आलेलं आहे आणि ॲप्लिकंटचं जे नाव आहे ते इथे बाजूला आलेलं आहे. तर व्यवस्थित बेनिफिशियरीमध्ये कुणाचं नाव टाकायचं तुम्हाला समजलं असेल, जिथे जेणेकरून त्यांचं जे काही सर्टिफिकेट आहे, ज्यांच्यासाठी सर्टिफिकेट काढायचं आहे त्यांचं नाव बेनिफिशियरीमध्ये येणार आहे. त्यानंतर बाकीची माहितीसुद्धा इथे पाहू शकता. अशा पद्धतीने सर्टिफिकेट तयार झालेलं आहे. प्लेस पाहू शकता, डेट पाहू शकता, कधी अप्रूव्ह झालं. त्याच्यानंतर इथे डिजिटल सिग्नेचरसुद्धा व्हेरीफाईड झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो तुम्हाला सुद्धा SEBC सर्टिफिकेटसाठी घर बसल्या आपले सरकार पोर्टलवरून सिटीजन लॉग इनच्या माध्यमातून जर अप्लाय करायचं असेल तर तुम्ही अशा पद्धतीने करू शकता. जर टेक्निकल प्रॉब्लेममुळे तुम्हाला जर सर्टिफिकेट मिळत नसेल तर तुम्हाला जे काही त्याच्या रिसिप्ट मिळतात डॅशबोर्डवरती जाऊन त्या रिसिप्ट तुम्हाला डाउनलोड करायच्या आहेत आणि ते रिसिप्टवरची डिटेल तुम्हाला कुठे फॉर्म भरायचा असेल तर त्या फॉर्ममध्ये तुम्ही टाकू शकता, जसं की पोलीस भरतीचे फॉर्म सध्या सुरू आहे. तर त्यानंतर तुमचं सर्टिफिकेट जेव्हा अप्रूव्ह होईल, जेव्हा तुम्ही ओरिजिनल डॉक्युमेंट घेऊन जवळच्या जे काही SDO office किंवा उपविभागीय कार्यालय इथे जासाल तिथे तुमचे डॉक्युमेंट चेक होतील, सर्व व्यवस्थित असेल तर तुमचा जे काही कास्ट सर्टिफिकेट ते अप्रूव्ह करून देतील. अप्रूव्ह झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या लॉगिनमध्ये जाऊन ते सर्टिफिकेट तुम्हाला डाउनलोड करता येणार आहे आणि त्यामध्ये जे काही शिक्का आहे ते ऑटोमॅटिक तिकडूनच येणार आहे. तर अप्लाय करताना तुम्हाला काही टेक्निकल प्रॉब्लेम असेल किंवा काही अडचणी असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि नॉन क्रिमिनलसाठी सिटीजन लॉग इन कसं अप्लाय करायचं नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्याचीसुद्धा माहिती घेऊया. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल पुन्हा एकदा.